शिरवणे जुईनगर मैदान बचाव समितीच्या वतीनं आज नवी मुंबई महानगरपालिकेवर काढण्यात आलेल्या जन आंदोलनात अभय धोंडीराम वाघमारे यांनी आपला सहभाग नोंदवला. एक उत्कृष्ट क्रिकेटर व नवी मुंबईतील एक कर्तव्यदक्ष नागरिक या जबाबदारीनं मैदान बचावासाठी त्यांनी आपली भूमिका मांडली. या दरम्यान महानगरपालिका व सिडको यांना क्रिकेटच्या शैलीतच इशारा दिला व नवी मुंबईतील खेळाची मैदाने सुरक्षित करावी, त्या मैदानांना खेळासाठी कायमस्वरूपी आरक्षित करावं असं आवाहन त्यांनी केलं. या प्रसंगी नवी मुंबईचे माजी महापौर श्री जयवंतजी सुतार, ऐरोलीचे एम के मढवी, नवी मुंबई फोर्टी प्लसचे अध्यक्ष श्री प्रदीप पाटील मास्तर उपस्थित होते. नवी मुंबईतील विविध भागातून आंदोलक रखरखत्या उन्हात मोठ्या प्रमाणात उपस्थित राहिले होते, त्याबद्दल सर्वांचे आभार मानले.
नमस्कार. सन्माननीय व्यासपीठ, माजी महापौर जयवंतजी सुतार साहेब, शिरवणे जुईनगर मैदान बचाव समितीच्या वतीने आज इकडे जुईनगर येथील मैदान बचावासाठी आज इतक्या मोठ्या संख्येने नवी मुंबईतील विविध भागातील तरुण, ज्येष्ठ, महिला वर्ग आपण इकडे आलात. पत्रकार बंधू आणि भगिनींनो, आज थोडंसं आपल्याला इतिहासात जावं लागेल. सुतार साहेब, प्रामुख्याने ही नवी मुंबई ही आगरी व कोळी समाजाच्या बांधवांची ही नवी मुंबई.
वॉक करो, वॉक करो, वॉक करो.
इथला प्रमुख व्यवसाय हा शेती, भात शेती व्यवसाय व मासेमारी. कालांतराने हा व्यवसाय होत असताना लोक भात शेती व्यवसाय व मासेमारी करता करता विरंगुळा म्हणून क्रिकेट खेळायची, बांधावर जाऊन क्रिकेट खेळायची. एकोणीसशे सत्तरच्या दशकामध्ये सिडको आली, साडेबारा टक्के जमिनी गेल्या. त्याच्यानंतर पारंपरिक पद्धतीने हा क्रिकेट हा खेळ सुरूच होता, परंतु जमिनी अधिक नसल्या कारणाने ज्या राखीव जमिनी आहेत त्याच्यावर पारंपरिक पद्धतीने इथला समाज हा क्रिकेट खेळत होता. क्रिकेटच्या माध्यमातून दोन व्यक्ती, दोन समाज, दोन शहरं, दोन गावं हे एकत्र आली. आपसामध्ये एकात्मतेचं प्रतीक असणारा खेळ हा द्विगुणित होत गेला. आणि आज आपण जे बघतोय की निष्कारणपणे जे जमीन गेल्या सहा महिन्यापूर्वीपर्यंत ती मॅपमध्ये ती मैदान खेळाचं म्हणून तिकडे तिकडे नमूद केलं होतं आणि आज तिकडे होल्डिंग पॉइंट म्हणून तिकडे त्याचा उल्लेख होतोय आणि त्यामुळे आज आपण इकडे जे जमलेलो आहे. आपण सांगितलं की शिंदेसाहेब मॅरेथॉन रनर आहेत, परंतु अभिलाषा म्हात्रे आणि आमच्या ललिता बापर बाबर या देखील उपायुक्त आहेत. ललिता बाबर या रनर आहेत आणि अभिलाषा म्हात्रे या कबड्डी प्लेयर आहेत, ज्यांनी ऑलिम्पिक दर्जा ऑलिम्पिक स्तरावर आपलं नाव लौकिक कमवलेलं आहे. आज जर का मैदानं इकडून निघून गेल्यानंतर आपण आपल्या मुलांना, आपण येणाऱ्या पिढीला आपण काय दाखवणार आहोत? उद्या जर का या जेनझी जे आपण इतकं आपण त्या मोबाईल आणि बाकीच्या ह्याच्यामध्ये इतकं गुरफटून बसलोय की लोकांना आपल्याला मोहीम राबवावी लागते की मुलांनो खाली या, खेळा. या परिस्थितीमध्ये जर का मैदानं निघून गेली तर येणाऱ्या पिढीला आपण काय उत्तर देणार, काय जाब देणार, हा प्रचंड मोठा गंभीर विषय आहे. त्याच्यामुळे आपण या ज्या सगळ्या लोक जी इकडे जमलेली आहेत त्यांनी फक्त हे नाही, मास्टर साहेब, मला तर वाटतंय की जसं काय अफजल खान बिजापूरवरून आला होता वाईला चाल करत, तसं हळूहळू तिकडचं मैदान, बेलापूरचं, आता शिरवणचं, मग हळूहळू सानपाडा, जुईनगर, वाशी, कोपरखैरणे, घनसोली आणि मग अशीच सगळे मैदानं जाणार आहेत की काय अशी भीती आता निर्माण झालेली आहे. त्याच्यामुळे इथे कुठलीही जात पात वर्ग पक्ष न बघता सगळ्यांनी खेळाच्या भावनेने एकत्र एकत्र येऊन आपले मैदान, आपल्या भूमिपुत्रांचं मैदान इकडे आपण संरक्षित करण्यासाठी सगळ्यांनी इथे एकत्र झाला आहात. याबद्दल मला एक खेळाडू म्हणून, ॲज अ क्रिकेटर म्हणून मला नितांत आदर आहे. या जन आंदोलनामध्ये शेवटच्या टप्प्यापर्यंत जोपर्यंत माझ्या श्वास आहे तोपर्यंत मी या आंदोलनाचा सहभाग म्हणून मी राहणार आहे. माझ्या प्रणे अत्यंत जेवढे महत्त्वाचे इथे माझे सहकारी मित्र आलेले आहेत त्यांनाही मी आवाहन करतोय. रवी म्हात्रे, आपण कोपरखैरण्यातून आलेला आहात, बाकीचे लालू तुम्ही बोनकोडेतून आलेला आहात, तर तिथले मैदान पण आपलं आपल्याला संरक्षित करावं लागणार येणाऱ्या काळामध्ये, असं मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो, आवाहन करतो. आणि महानगरपालिकेने किंवा सिडकोने हे जो गलथान कारभार जो लावलेला आहे तो ताबडतोब बंद करावा. आम्ही क्रिकेटी फार संयमी असतो, आम्हाला कुठल्या बॉलला डिफेन्स करायचं, कुठला बॉल सोडायचा आम्हाला चांगलं माहिती असतं, परंतु एखादा बॉलर जर का त्रास द्यायला लागला तर त्याला स्टेप आउटून कसा सिक्स मारायचा हे आमच्या नवी मुंबईकरांना चांगलं माहिती आहे. त्यामुळे आमच्या संयमाची पराकाष्ठा बघू नका. आम्ही संयमी आहोत पण तेवढेच आक्रमक आहोत. आमचा आक्रमकपणा बघण्यासाठी तुम्ही आम्हाला चिथावू नका, एवढे मी इथे बोलतो. मला इथे किरण मेहर यांनी मला इथे बोलवलं, इथे मला बोलायची संधी दिली आणि मी सर्व क्रिकेट व वीरांच्या वतीने मी इथे आपल्या सगळ्यांचे मी आभार मानतो. धन्यवाद.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या खबर गावाकडची या चॅनेलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.